नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल आपल्या ताईसाठी, एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी आणि एक कोलगेट स्माईल युनिवर्ससाठी. युनिवर्समध्ये जे आपण पाठवत असतो तेच आपल्याकडं पुन्हा आकर्षित होऊन येत असतं. म्हणून आनंद पाठवा, जे तुम्हाला हवं ते पाठवा. आता व्हिडिओ आज मी घेऊन आली आहे वेगळा. ना मी उपाय सांगणार आहे, ना चतुर्थी आहे काय आहे, मला काही नाही त्याच्याशी. मला फक्त जे सांगायचे, ज्या तुमच्या व्हॉट्सअपला ज्या आहेत, काय करू ताई याच्यावर आम्हाला सांग, तर ते फक्त आज मी सांगणार आहे, ना की कुठले उपाय सांगणार आहे. पण त्याआधी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनमधली एक गोष्ट सांगते की आपण कायम म्हणत राहतो की माझ्याकडं पैसा नाही किंवा मला पैसा पुरत नाही, तर इथंच आपण चुकत असतो. तुम्ही पैशावर प्रेम करा. भले तुम्ही 10,000 युनिवर्सला मागितले की बाबा आज मला 10,000 रुपये मिळू दे, पण त्यातले 2,000 रुपये जरी तुम्हाला मिळाले तरी सुद्धा त्याही पैशाचा तुम्ही thank you बोला, त्याही पैशात आनंद माना, मी खुश आहे, मी आनंदी आहे की मला 2,000 रुपये मिळाले. त्याचप्रमाणे काही लोकांची नियत अशी असते की पैसा देताना हळहळ करायची, भले तो पैसा कुठेही जाओ, मी म्हणते दवाखान्यात जाओ, अजून कुठेही जाओ, तरी सुद्धा एक पैसा देताना हळहळ करायची. तर त्यामुळं सुद्धा वेगळं आकर्षण आपलं निर्माण होतं. तर पैसा देताना सुद्धा विश्वासानं द्या, आनंदानं द्या. तर लक्ष्मीला म्हणा की माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू निघालीयस माझ्याकडनं, पण तुझ्या बहिणी तुझे सगळे मित्र घेऊन तू माझ्याकडं दसपट माघारी येणार आहे हे मला माहीत आहे. मी देतोय त्यांचंही कल्याण कर आणि माझं कल्याण करायला दसपट आणखीन लवकर माघारी ये. दोन्ही गोष्टीत खुश राहा, दोन्ही गोष्टीत आनंदी राहा. आला तरी thank you बोला, गेला तरी माघारी येणार याचा विश्वास ठेवा. ही गोष्ट करून बघा, आयुष्यात तुम्हाला पैसा पुरवठी पडायला सुरुवात होईल आणि रेकीचा फायदा होईल. मन तुमचं जेव्हा पॉझिटिव्ह विचार करेल त्यावेळी रेकीचे आपोआपच फायदे व्हायला सुरुवात होतात. तर चला, थोडासा कॅमेऱ्याचा काहीतरी आहेच प्रॉब्लेम आपल्याला. आता वाटते का मी तुमच्याकडे बघते का तसंच होतंय काय माहित नाही मला, असू दे सर. तर आज मी घेऊन आली आहे विषय की आपण व्हिडिओ केला की अशा पण मुली असतात किंवा काय, त्याच्यावर खूप जणींच्या मला कमेंट अशा आलेत की ताई मुले हाताबाहेर जात आहेत, मग पालक कुठं चुकतायत, या गोष्टीसाठी थोडंसं आम्हाला काहीतरी सांग. न्यू मॉम आहेत त्यांच्यासुद्धा खूप साऱ्या कमेंट आहेत की ताई अशी मुलं घडू नयेत किंवा अशा मुली घडू नयेत म्हणून काय केलं पाहिजे, यावर तू बरेच सारे व्हिडिओ कर, का तर तुझ्याशिवाय आम्हाला मार्गदर्शन कोण देणार नाही. तर या गोष्टीसाठी किंवा आजकाल सासू सासरे नाही आहेत, आई वडील नाही आहेत, मुलं आहेत, नोकऱ्या आहेत, मुलांना जमत नाही आहे, पाळणाघरातच 8-8 तास मुलं असतात, मग यावेळी आम्ही मुलं संस्कारी कशी घडवायची, या दृष्टीच्या खूप साऱ्या तुमच्या कमेंट्स आहेत, त्याच्यावरच आज मी व्हिडिओ घेऊन आली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपला धर्मच हा आहे, मातृदेव भव, पितृदेव भव आणि नंतर गुरुदेव भव, तर अतिथी देवो भव. हे सगळं आपल्याला लहानपणी शिकवलं जातं किंवा हेच आपलं संस्कृतीच ही आपली आहे की आई वडिलांवर प्रेम करा, गुरूंवर प्रेम करा, पाहुण्यांवर प्रेम करा, ही सगळी आपली संस्कृती आहे. पण या संस्कृतीच्या बाहेर जाऊन जे जगायला बघतात त्यांचं मात्र विनाशकाले विपरीत बुद्धी असते. जिथं आई वडील आहेत त्या घराला शान आहे, जिथं आई वडील नाहीत त्या घराला शान नाही. तर कधीच असं म्हणू नाही किंवा कधीच आपल्या वडिलांना, आपल्या बापाला गरीब किंवा श्रीमंत यांना महत्त्व न देता बाप आहे हीच मोठी दौलत आहे हे ज्या मुलांना शिकवलं जातं ती मुलं पुढे जाऊन चांगले वडील पण घडतात आणि चांगली भारताचे नागरिक पण बनतात. हे कायम प्रत्येक आईनं लक्षात ठेवा. आई ही मुलांच्या अतिशय जवळ असते. वडिलांचं कर्तव्य आहे बाहेरनं कमवून आणून देणं, तुम्हाला काही कमी न पडू देणं. तो पण जमाना गेला, आता दोघंही आपण कमवत असतो, पण दोघांनी संस्कार देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं पहिल्यांदा मुलांना आई, वडील, आजी, आपल्या घरात अजून आपले कोण नातलग असतात यांच्याबरोबर प्रेम संपादन करून देणं या गोष्टीची अतिशय गरज आहे. प्रत्येक नात्यांबद्दल त्यांना माहिती देणं किंवा प्रत्येक नात्यांचा काय आदर करायचा आहे या सगळ्या आदराच्या गोष्टी आपल्या छोट्या छोट्या मुलांना शिकवणं. आजकाल तुम्ही फेसबुकला किंवा इन्स्टाला बघत असाल, एक छोटीशी मुलगी आहे, अमायरा नाव आहे तिचं का काय मला माहीत नाही, मराठीतली, हिंदीतली रेखाची मुलगी तर काय सगळ्यात छोटी यूट्यूबवरच आहे ती, पण मराठीत पण एक छोटीशी मुलगी आहे बघा 1.5-2 वर्षाची. तिची मम्मी तिला एवढं सुंदर शिकवत असते आत्तापासनं. ते व्हिडिओ तुम्ही थोडेसे बघा की एवढी छोटीशी मुलगी आहे पण तिला सगळ्या फळभाज्या माहीत आहे, तिला सगळं माहीत आहे. म्हणजे ती आई दिवसभर त्या मुलीसाठी एवढे कष्ट घेत असती, अभ्यासाच्या बाबतीत पण, तिच्या आत्मविश्वासाच्या बाबतीत पण सगळं. 3 वर्ष मूल हे फक्त घरातल्यांच्याच ताब्यात असतं, शिक्षकांच्या ताब्यात जात नाही. तो मातीचा गोळा घडवणं पहिलं काम आईचं असतं, पहिलं काम घरातल्यांचं असतं आणि मग पुढचं काम हे गुरूंचं चालू होतं. तर तोपर्यंत जे शिक्षण आपण द्यायचं आहे मुलांना ते हे द्यायचंय. आजकालची फॅशन ही झालेली आहे की मुलांची शाळेमध्ये भांडणं झाली की आया आहे या गाऊनवर ओढण्या टाकतात आणि शाळेत म्हटलं तरी भांडायला जातात. का हो तुम्ही असं करता? दुसऱ्यांची मुलं नाही आहेत का? तुमची एकट्याचीच मुलं आहेत का? तुमच्या एकट्याच्याच मुलावर तुमचा एवढा विश्वास आहे का की तुमचा मुलगा कधी भांडूच शकत नाही? असं होऊ शकत नाही. जो विश्वास आपण आपल्या मुलांवर ठेवतो, मूल हे लहानच असतं, असा विश्वास ठेवून उपयोग नसतं. ते दुसऱ्याचं पण तुम्ही भले या सगळे संस्कार तुमच्या मुलांना देत आहात, पण मूल बाहेर वावरतं, ते बाहेरच्यांचं पण शिकतं. त्यावेळी तुम्हाला या गोष्टीचा सारासार, कुठनंही मुलाची आपल्या तक्रार आली, स्कूलमधनं असू दे, खेळताना असू दे, ग्राउंडवरनं, यांना त्याला ढकललं, त्यांना ह्याला ढकललं, अनेक तक्रारी असतात, तेव्हा आया आहे अशा भांडायला निघून जातात.
सगळ्यात मोठी चूक ही आहे की आपण तिथं भांडायला जातो. एक तर मुलांची भांडणं मुलांना सोडवू द्यात, मुलांना हे सांगूच नका, हे कधी शिकवूच नका, तुला कुणी मारलं तर मला सांगायला ये, तुला कुणी काय, हां काही लिमिट त्याला द्या. इथपर्यंत तुमची भांडणं झाली, तुमची तुम्ही सोडवायची. ह्याच्या पुढं काही झालं घरी निघून यायचं, मला सगळं सांगायचं, मग मी बघते काय असेल ते. आणि मग शांततेनं जावं, त्यांच्याही आईशी बोलावं, मुलांना दोघांना एकत्र घेऊन बोलावं. हे झाले संस्कार. म्हणजे या पद्धतीनं जर तुम्ही त्यांच्या पुढं आज केलं तर उद्या जेव्हा ती मोठी होतील त्यावेळी ते हेच करतील की व्यवस्थित ह्याच्यात आपण मुलांना काय शिकवतो, शांततेनं विचार करावा, नंतर कोणतंही पाऊल उचलावं आणि आपल्याकडनं सुद्धा चूक होऊ शकते. आपल्या मुलाकडनं चूक झाली तर तू चुकलास ही बोलायची ताकद सुद्धा, की एवढं सुद्धा आपल्यामध्ये ताकद असावी की आपण प्रत्येक वेळी मारणं किंवा प्रत्येक वेळी काय करणं ह्याच्यात काही नाहीये. मुलांना अनेक शिक्षा देण्यासारख्या असतात. जी चूक झाली आहे ना त्याच्यावरची शिक्षा द्या. मारून काही फायदा होत नाही, मारून फक्त त्यांची मनं खराब होतात, बाकी काही होत नाही. जी चूक त्यांनी केली त्याच्यावरच त्याला शिक्षा द्या. ठीक आहे, तुला खालची मुलं तुझ्याशी भांडतात ना खाली खेळायला गेल्यावर, तर तू 8 दिवस खाली खेळायला जायचं नाहीस, तू 8 दिवस इथं त्यावेळेत अभ्यास करायचा. म्हणजे तो आपोआप त्याला कळतं की खाली जाऊन आपण भांडत नाही तर आपण खेळतो आणि त्या खेळात थोडीशी भांडणंही होत असतात. तर या शिक्षा द्या. आणि हे आमची मुलं ऐकत नाही, मग इथं तुमची चूक आहे. तुमचं तुमच्या मुलांवर काय हे आहे, कमांड काय आहे तुमचं तुमच्या मुलांवर. तुम्हाला जर उद्या देशाला चांगले नागरिक द्यायचे आहे तर तुमचं तुमच्या मुलांवर कमांड असणं गरजेचं आहे. कमांड मुलांवर असणं, मम्मी काय म्हणती, पप्पा काय म्हणतात, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आपण आपल्या मुलाला आवाज दिला, बाळा इकडं ये, तर तो त्यावेळी जर दुर्लक्ष केलं त्यानं तर दुसऱ्या आवाजात तो आला पाहिजे. आणि तिसऱ्या वेळी जर तो आला नाही तर त्यावेळी आपण त्याला लगेच सुनावलं पाहिजे, सांगितलं पाहिजे हे चुकीचं आहे. मम्मीच्या एका आवाजात तू इथं पाहिजेस, पप्पांच्या एका आवाजात तू इथं पाहिजेस, मॅडमनी तुला आवाज दिला तू इथं पाहिजेस. या गोष्टी एकदा दोनदा झाल्या झाल्याच जर आपण त्या मुलांना शिकवल्या तर मुलं लगेच शिकतात. आज जगातल्या कोणत्याही व्यक्ती अशा नाही, मेडिकल शास्त्रानुसार किंवा अवचेतन मनानुसार, आपल्या युनिव्हर्सनुसार, सगळ्यानुसार 21 ते 41 दिवस हे काहीही शिकायला माणसाला बास असतात. त्याच्या पुढे जे असतात तो माणूसच नालायक असतो, तो कधीच काही शिकू शकत नाही. त्याच्यामुळं आपल्या मुलांचे तो पिरियड महत्त्वाचा आहे, ते त्यांना घडू द्या, नाही तर मुलं घडत नाहीत. त्याचप्रमाणे आजच्या न्यू मॉमचं अजून काय आहे की आपल्या मुलांना काही कामच करू द्यायचं नाही. आपल्या मुलांची सगळी कामं आपण स्वतः करायची. का? एकटीच मुलं आहेत, लाडाची आहेत, तो कसा करेल, त्याला हे येत नाही, त्याला ते आवडत नाही, तो भेंडीची भाजी खाणारच नाही, तो हे खाणारच नाही. अरे आपणच का ठरवताय? तुम्ही सांगताय त्याला, त्याला काय माहितीये भेंडीच्या भाजीची चव काय लागणार आहे. तुम्ही एकदा एका पद्धतीने करा, दुसऱ्यांदा दुसऱ्या पद्धतीने करा, आपोआप खाईल. तुम्ही दाखवू नका ना कुरकुरे कॅडबऱ्या त्यांना, म्हणजे ते पोळी भाजी आपोआप खातील.
तर हेच सगळ्यात सोडा, जेव्हा मूल शाळेत जातं तेव्हा 3 वर्षाचं मूल, 2 वर्षापासूनच मुलं स्वतःचे कपडे स्वतः घालू शकतात. आजकालची तर पिढी त्यापेक्षा फॉरवर्ड आहे की मुलांचे कपडे मुलं घालू शकतात, भले ते उलटे घालतील एक वेळेला, आपण सांगायचं हे सुलटे कर, असा हात काढून घे आणि मग घाल, म्हणजे ते त्यांची कामं ते शिकतात. आणि आजकाल सगळ्यात महत्त्वाची गरज आहे, जो माणूस स्वतःचं काम स्वतः शिकतो तो आयुष्यात जाऊन पुढं काहीतरी बनतो. आज आपले मोदीजी सुद्धा स्वतःची कामं स्वतः करतात, हे त्यांनी अनेक वेळा आपल्याला दाखवलेलं आहे. म्हणजे मोठी मोठी माणसं सुद्धा स्वतःची कामं स्वतः करतात, तर मग आपली मुलं कोण आली? तर हे वळण तुम्ही लहानपणापासून लावा, त्यावेळी पुढे जाऊन तुम्हाला हे तुमची मुलं अशी त्रास देणार नाहीत तुम्हाला की ती मुलगी कामच करत नाही, तो मुलगा <coughs> ऐकतच नाही किंवा काय, <coughs> या गोष्टी घडणार नाहीत. तर मूल आपलं बालवाडीत जायला लागायच्या आधीच त्याला ट्रेनिंग द्यायचं की तुझे कपडे तू घालायचे, तुझ्या कपड्यांच्या घड्या तू कशा घालायच्या. कुणी पण जरी तुम्ही ह्याच्या वर्किंग असाल, आई वर्किंग असेल तर आजी घरात असते, आजी घरात नसेल तर कुणी ना कुणी घरात असतं किंवा 1-2 वर्ष आपण मुलांसाठी घरात सुद्धा राहत असतो. त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचे आहेत मुलांच्या आयुष्यातले पहिले 3 वर्ष, त्याच्यानंतर 7 वर्षापर्यंत, त्याच्यानंतर 12 वर्षापर्यंत. 13-14 वर्षाची मुलं झाल्यावर तुम्ही त्यांना बदलू शकत नाही. हा खूप मोठा काळ गेलेला असतो आणि तुम्ही त्याच्यानंतर तुला शिस्तच नाही, तू ऐकत नाही, तू हे नाही म्हणायला लागलात, त्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळं न्यू मॉम सगळ्यांनी हे लक्षात ठेवा की आपल्या मुलांना 2 वर्षापासनं 1 वर्षाचं मूल आपल्या ताटातच जेवलं पाहिजे, त्याला वेगळं तुम्ही काही करत बसू नका, तेव्हापासूनच त्याला शिस्त लागायला सुरुवात होती. 2 वर्षाच्या मुलाला छोटी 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 कामं करायला लावा, त्याचे त्याची खेळणी त्याला भरून ठेवायला लावा. 3 वर्षाच्या मुलाला त्याचे त्याचे कपडे घालायला लावा, त्याच्या कपड्यांच्या घड्या घालायला लावा, आपोआप या मुलांना सवय लागते. 4 वर्षाच्या मुलांना आपण जेवलं की आपली डिश बेसिंगमध्ये गेली पाहिजे, हात नाही पोचला तर एखादं स्टूल तिथं ठेवा आणि या स्टूलवर चढून तुझं तिथं गेलं पाहिजे. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लावू दे, भरपूर पावडर लावू दे, तुम्ही मागणं पुसा, पण आंघोळ झाल्यावर केस कसे पुसायचे, पावडर कशी लावायची, शाळेला कसं जाताना डबा कसा घ्यायचा, बेल्ट कसा लावायचा, बूट कसा घालायचा. अरे आजकाल 10-10, 12-12 वर्षाच्या मुलांना आया चक्क त्यांच्या अजून बुटाच्या नाड्या बांधून देत असतात किंवा 7-7, 8-8 वर्षाच्या मुलांना आया भरवत असतात. म्हणजे मग तुम्ही जर असं वागत राहिला तर तुमची मुलं तुमचं कधीच ऐकणार नाहीत. पालक म्हणून एक कमांड आपल्या मुलांवर आपलं राहिलंच पाहिजे, जोवर ती सज्ञान होत नाही तोवर. त्यामुळं त्यांच्यावर आपलं कमांड राहिलं पाहिजे. त्यांचं चांगलं वाईट शिकवण, त्यांना योग्य घडवणं, सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त आईच्या हातात आहे आणि वडिलांच्या हातात आहे. जर तुम्हाला काही कमी पडलं तरी सुद्धा गरीब असाल तर आपली ही परिस्थिती आहे आणि ह्याला पेलवेल हेच तू स्वप्न बघ किंवा ह्याला पेलवेल हेच तू कर, हे त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. बाहेरच्या मुलाचं एखादं खेळणं बघून जर आपली परिस्थिती नसताना तो मूल जर रस्त्यावर हातपाय पसरून नाचत असेल तर तिथं तुम्ही त्याला सांगितलं पाहिजे की आपण हे एवढं मोठं नाही खेळणं घेऊ शकत, पण मी तुला हे 5 रुपयाचं खेळणं घेऊ शकते, हे तू खेळ आणि ह्याच्यातनं तू नाही तर त्या 5 रुपयामध्ये आपण तुला पेन्सिल घेऊ शकतो, वही घेऊ शकतो आणि मग तू शिकलास की तुला ह्याच्यापेक्षा डबल खेळणी घेता येतील. पैसा गरजेचा आहे, शिक्षण गरजेचं आहे, संस्कार गरजेचे आहेत. हे जर तुम्ही लहानपणापासून आपापल्या मुलांना समजावून सांगितलं तर तुम्ही त्यांना नाती, पैसा, कष्ट, अन्न, शेतकरी, आपलं देश, राज्य या सगळ्याच्या जर ओळख करून दिलीत, या सगळ्याबद्दल जर मान शिकवलात, एक स्त्रीचं तुम्ही आज ही मुलं का अशी जन्माला येतात, कलकत्ता प्रकरण वगैरे तुम्ही जर बघितलं तर का असं, तुम्ही मुलांना शिकवा, इज्जत करा, स्त्रीची इज्जत करा. आपण मुलींना शिकवतो घराच्या बाहेर जाऊ नको, घराच्या बाहेर गेल्यावर नजर खाली ठेव, घराच्या बाहेर मुलांशी बोलू नको, घराच्या बाहेर हा टच वाईट आहे, हा हे आहे. अरे पण हे मुलांना पण शिकवा ना. टच करणारे कोण आहे, टच करून घेणाऱ्या मुली आहे, पण टच करणारे शेवटी मुलगेच आहेत ना. त्यांना शिकवा ना तुम्ही की ह्या तुम्ही तुमच्या आई समान व्यक्तींशी कसं बोलावं, तुम्ही तुमच्या मैत्रिणींशी कसं बोलावं, तुमच्या बहिणी समान व्यक्तींशी कसं बोलावं. ती पण कोणाची तरी बहीण असेल, ती पण कोणाची तरी आई असेल, ती पण कोणाची तरी आई असेल, काही ना काही नाती असतील, हे मुलांना पण शिकवा. नाही तर मुलं ही वाया जातात. अनेक साऱ्यांनी सांगितलं आहे की ताई आमची मुलं अशी करतायत, आज मोठी मोठी मुलं झालेत, ती अक्षरशः म्हणजे आई वडिलांना उपाशी ठेवणं, त्यांचे पैसे काढून घेणं, त्यांचं अजून काय करणं, एवढ्या कमेंट आहेत ना त्या मी सगळ्या पिन करतेय बघा त्या व्हिडिओच्या कमेंट, त्या वाचा जरा की दुनियेत काय चाललं आहे ते, की एवढे नालायकातले नालायक मुलगे जन्माला घालून तो वंश वाढवण्यापेक्षा तो वंश नसलेला चांगला, या मताची मी स्पष्ट आहे. फोन करून डिस्टर्ब करतात. तर या मताची मी पूर्णपणे आहे आणि याच ह्यानं तुम्ही सुद्धा राहा. खूप म्हणजे खूप कमेंट होत्या याबद्दल. तर या प्रकारे पुढं अजून मुलं थोडीशी मोठी झाली, न्यू मॉमसाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे की तुम्ही त्यांना नाती शिकवा, तुम्ही त्यांना बाप शिकवा, तुम्ही त्यांना आई शिकवा, आजी शिकवा, आजोबा शिकवा, आत्या, काका, मामी, जी काही आपली नाती आहेत सगळी ती तुम्ही शिकवा. स्वतःच्या मित्राशी कसं वागावं, एक तर तुम्ही स्वतः मित्र व्हा मुलांचे, म्हणजे ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतील की काय त्यांनी चुकलं तरी तुम्हाला सांगतील, बरोबर असलं तरी तुम्हाला सांगतील. खोटं बोलणं सगळ्यात घाणेरड्या सवयी आजकालच्या मुलांना लागल्या आहेत ते म्हणजे खोटं बोलणं.
तर हे कुठनं त्यांना सवयी लागल्या? तुमच्यापासूनच लागल्या. तुम्ही मिनटा मिनटाला जर खोटं बोलत असाल, मुलं कुठं बाहेर जात नाहीत शिकायला, मुलं जे शिकतात ते आईकडनं शिकत असतात. त्यामुळे जर तुमच्या आसपास किंवा तुम्ही तुमच्या चार मैत्रिणी गोळा करून बसत असाल आणि तुम्ही त्यांना सांगत असाल, सांगू नको ही माझी मैत्रीण आली तर तिला हे सांगू नको मी असं केलंय म्हणून, म्हणजे ते काय झालं शिकवणं? हे खोटं बोलणं शिकवणं झालं. त्यात ते नसेल सांगायचं तर ते त्याच्यासमोरच करू नका आणि सांगू नका, पण हे त्यांच्या मनावर बिंबवू नका की हे खोटं बोलायचं, ही व्यक्ती अशी आहे, हिच्याशी असं वागायचं, आजी आजोबा आल्यावर हे करायचं, हे बिंबवू नका. हे तुम्हालाच महागात पडणार आहे. तुम्ही आज जे शिकवाल आजी आजोबांबद्दल किंवा अजून कुणाबद्दल, ते सगळं पलटून परमेश्वर असो, युनिवर्स असो, ते आपल्याच झोळीत घालणार आहे. खड्डा खणू तो आपण त्याच्यात जाऊन पडणार आहे, दुसरं कोणी पडणार नाही, आपलेच हातपाय मोडणार आहेत. त्यामुळं मुलं ही देवाची फुलं आहेत आणि त्यांना घडवणं हे आपली जबाबदारी आहे, आपलं काम आहे आणि ते योग्यरित्या व्यवस्थितपणे पार पाडा, म्हणजे मुलं हाताबाहेर जाणार नाहीत. व्हिडिओ कसा वाटला, याच्यावरचे पुढचे व्हिडिओ बघायचे आहेत का, याच्यासाठी छान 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 कमेंट करा. त्याच्यानंतर मग मी याच्याबद्दलचे पुढचे अनेक सारे व्हिडिओ तुम्हाला बनवून सांगेल की मुलांना आपण कसं मोठं करू शकतो ते, किंवा कुठं चुकतायत पालक आणि कुठं चुकतायत मुलं, याबद्दल आपण आणखीन चर्चा करूया. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.